नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. यासाठी तो संपूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे आपले कार्य सुरू ठेवतो. काही लोक आयुष्यभर गरिबीचा सामना करत राहतात. खूप मेहनत करून ते श्रीमंत होण्याचे स्वप्नही पाहतात, परंतु त्यांचे हे स्वप्न पूर्ण होत नाही. यामध्ये अनेक कारणे असतात जी माणसाला समजत नाहीत, कारण ती त्याला माहीतही नसतात. वास्तुशास्त्रानुसार अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे घरात सतत दरिद्रता राहते आणि माणूस आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धनप्राप्ती करायची असेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणे फार गरजेचं आहे. असे म्हटले जाते की जर कोणी व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होतो तर त्याला कधीही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही आणि त्याला आपल्या प्रत्येक कार्यात अपार यश मिळते. पण अनेकदा असे पाहिले गेले आहे की व्यक्तीला आपल्या आयुष्यात आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्या सवयी. खरं तर आपल्या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होतात आणि यामुळे आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो. जर तुम्ही तुमच्या सवयी सुधारल्या तर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होऊ लागेल आणि तुमच्या जीवनात धनप्राप्ती सुरू होईल. जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा 25 महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात गरिबीचा सामना करावा लागतो. तर चला जाणून घेऊयात घरात गरिबी येण्याची मुख्य कारणे कोणती आहेत. पहिलं कारण आहे आंघोळ करण्याच्या ठिकाणी मूत्रविसर्जन करणे. जर तुम्ही जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी मूत्रविसर्जन करता तर हे तुमच्या घरात गरिबी येण्याचं पहिलं कारण ठरू शकतं. 2. दातांनी नखे कापणे. जे लोक दातांनी नखे कापतात ते नेहमीच गरिबीच्या अंधारात जगतात. दाताने नखे कापणे फारच अशुभ मानले जाते. असे केल्यानेही धनहानी होते आणि व्यापारात प्रगतीचे मार्ग हळूहळू बंद होतात. नखे नेहमी योग्य यंत्रानेच कापावेत आणि शुक्रवारचा दिवस नखे कापण्यासाठीही शुभ दिवस मानला जातो. 3. तुटलेल्या चपला घरात ठेवणे. असे मानले जाते की जर तुमच्या घरात तुटलेल्या चपला ठेवलेल्या असतील तर यामुळे सुद्धा घरात गरिबी येते. त्यामुळे घरात तुटलेल्या चपला ठेवू नयेत. जर तुटलेल्या चपला घरात असतील तर त्यांना घराबाहेर टाकावे. असे न केल्यास लक्ष्मी नाराज होतात आणि घरात गरिबी येते.
4. स्मशानभूमीत मोठ्याने हसणे. जर कोणी व्यक्ती स्मशानभूमीत मोठ्याने हसतो तर ते 100 ते 100 पापांच्या बरोबरीचे मानले जाते की स्मशानभूमीत हसल्याने त्या व्यक्तीच्या कुटुंबाचा अपमान होतो. ज्याचे कुटुंब दुःखात बुडालेले असते अशा ठिकाणी मोठ्याने हसल्यामुळे व्यक्तीला दरिद्रता आणि गरिबी घेरते. 5. झाडाखाली मूत्र विसर्जन करणे. आणि अनेक लोक जाणते अजाणतेपणाने झाडाखाली मूत्र विसर्जन करतात, पण असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते. विशेषतः पिंपळ, वड, नीम आणि अशोक यासारख्या झाडाखाली मूत्र विसर्जन करणे किंवा अस्वच्छता पसरवणे अजिबात योग्य नाही. असे म्हटले जाते की या झाडामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास असतो, जेथे अस्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणाचे नुकसान होते असे नाही, तर यामुळे व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो अशी मान्यता आहे. यामुळे व्यक्ती हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो. त्यामुळे आपण या झाडांचा सन्मान करावा आणि त्याची स्वच्छताही राखावी. 6. अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे. अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे केवळ आरोग्यासाठी अपायकारक नाही, तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकताही आणते. त्यामुळे बिछाना नेहमी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. जर बिछाना अस्वच्छ असेल तर तो वेळोवेळी स्वच्छ करून घ्यावा. तुम्ही बिछाण्याची चादर बदलू शकता, त्याऐवजी स्वच्छ आरामदायी चादर घालू शकता. असे केल्याने सुद्धा केवळ तुमचे आरोग्य चांगले राहील, तर तुमचे घरचे वातावरण देखील चांगले आणि आनंददायी राहील. 8. डाव्या पायाने पॅन्ट घालणे. डाव्या पायाने पॅन्ट घालू नये. असे केल्याने सुद्धा राहू आणि केतू अशुभ फळ देऊन जातात. डाव्या पायाला काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहाचा दुष्परिणाम कमी होतो. डाव्या पायाने पॅन्ट घातल्याने घरात दरिद्रता येण्याची शक्यता असते. 8. घरात कचरा ठेवणे. घरात कचरा ठेवणे अयोग्य मानले जात नाही. असं म्हटलं जातं की घरात अस्वच्छता असल्याने माता लक्ष्मी नाराज होतात. अशा घरात नेहमी आर्थिक अडचणीही राहतात. जर घरात कचऱ्याचा ढीग असेल तर तो फक्त वातावरण खराब करत नाही, तर गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करतो. त्यामुळे घरात नेहमी स्वच्छ ठेवावे. विशेषतः सकाळच्या वेळी झाडू लावणे खूप शुभ मानले जाते. हे केवळ स्वच्छतेसाठी चांगले नसून घरात सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील यामुळे येते. स्वयंपाकघराच्या जवळ मलमूत्र विसर्जन करणे. मित्रांनो, स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. त्यामुळे त्याच्याजवळ मलमूत्र विसर्जन करू नये. असेही मानले जाते की यामुळे घरात गरिबी येते. म्हणून स्वयंपाकघराच्या जवळ शौचालय बनवू नये. मलमूत्र विसर्जन करण्यासाठी वेगळ्या जागेची व्यवस्था करावी, जेणेकरून घरात गरिबी येण्याची शक्यता कमी होईल. घरात कोळ्याची जाळी असणे. घरात कोळ्याची जाळी असणे ही उद्ध्वस्त होण्याची निशाणी मानली जाते. यामुळे सुद्धा घरात कोळ्याचे जाळे असू नये. घरातील कोळ्याचे जाळे वेळोवेळी साफ करावे.
नळातून पाणी गळणे. जर तुमच्या घरात गरिबी किंवा आर्थिक तंगी असेल तर त्यामागचे कारण नळातून पाणी गळणे हेही असू शकते. असे म्हटले जाते की ज्या घरात नळातून पाणी गळते तिथे संपत्ती टिकत नाही. जर तुमच्या घरातील नळ गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. नळ नेहमी व्यवस्थित बंद करा आणि तो अर्धा किंवा सैल सोडण्याची चूकही करू नका. अशा छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्याने केवळ पाण्याची नासाडी थांबेलच आणि घरात सकारात्मकता आणि समृद्धीही राहील. महिलांनी बसूनच केस बांधावे. शास्त्रानुसार महिलांनी केस नेहमी बसूनच बांधावेत. उभे राहून केस बांधणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात गरिबी आणि दरिद्रता येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे महिलांनी नेहमी शांत मनाने आणि बसूनच केस बांधावेत. हे केवळ शुभच नसते तर घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता टिकवून ठेवण्यास मदत करते. घरात पूजा न करणे. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात गरिबी येते. अशा अनेक घरांची उदाहरणे आहेत जिथे पूजा केली जात नाही आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडते. अशा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि त्यामुळे कोणतेही काम यशस्वी होत नाही. तुम्ही जर घरात पूजा करत नसाल तर तुम्ही पूजा केली पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता, यांनी काही फरक पडत नाही, पण पूजा ही घरामध्ये झालीच पाहिजे. संध्याकाळी झोपणे. संध्याकाळी झोपणे अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की यावेळी घरात दिवा लावल्याने आणि जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात. असे म्हणतात की संध्याकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरात एकदा तरी येतात. जर यावेळी कोणी झोपलेले दिसले तर माता लक्ष्मी नाराज होतात. त्यांची नाराजी हळूहळू घरात गरिबी आणि अशांतता आणते. त्यामुळे यावेळी झोपण्याऐवजी पूजा किंवा घरातील कामांवरती लक्ष केंद्रित करावे, हे अधिक शुभ आणि फलदायी मानले जाते. पुरुषांनी 40 दिवसापेक्षा जास्त दिवस केस ठेवू नयेत. लांब केस अनेक प्रकारच्या समस्यांचे कारण बनू शकतात. कधीकधी हे केस अन्नाद्वारे शरीरातही जातात आणि ज्यामुळे अनेक आजार होऊ शकतात. शास्त्रानुसार 40 दिवसांपेक्षा जास्त दिवसांचे केस वेळोवेळी केस कापणे केवळ आरोग्यासाठी चांगलेच नाही तर ते शुभही मानले जातात. वासना आणि रागाने भरलेले असणे. जो व्यक्ती नेहमी वासना आणि रागाने भरलेला असतो त्याच्या आयुष्यात प्रगती हळूहळू थांबते. नेहमी वासनामध्ये अडकलेल्यांचे लक्ष कामात लागत नाही आणि त्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते. जो व्यक्ती रागीट असतो त्याला नेहमी काम मिळण्याची शक्यताही कमी होते, त्यामुळे तो व्यक्ती हळूहळू गरीब होतो. उलट झोपणे. मित्रांनो, अनेक लोक उलट झोपण्यास आराम मानतात, पण त्यांना हे माहीत असले पाहिजे की ही सवय त्यांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते.
रात्री पाणी उघडे ठेवणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी पिण्याचं पाणी उघडे ठेवणे हे योग्य नाही. ते झाकून ठेवावे जेणेकरून ते स्वच्छ व सुरक्षित राहील. मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवणे हेही तुम्ही नेहमीच वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल की मेणबत्ती, अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून कधीही विझवू नये. असे करणे सुद्धा अशुभ मानले जाते. खोटी शपथ घेणे. मित्रांनो, खोटी वचने किंवा खोटी शपथ घेतल्यामुळेही व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी वाढतात. ही सवय जीवनामध्ये अशांतता आणि समस्या निर्माण करू शकते. रात्री झाडू लावणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी झाडू लावणे अनुचित मानले जाते. असे केल्याने सुद्धा घरातील समृद्धी आणि सुखशांती नष्ट होते. लसूण कांद्याची साल जाळणे. मित्रांनो, काही महिला लसूण आणि कांद्याच्या साली चुलीमध्ये जाळून नष्ट करतात, परंतु असे करणे योग्य नाही. यामुळे सुद्धा घरामध्ये अन्नाची बरकत कमी होते. साधू आणि फकीर यांचा अपमान करणे. जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आले असतील तर त्यांचा कधीही अपमान करू नका. असे मानले जाते की यामुळेही तुमच्या घरात गरिबी येते. साधू आणि फकीर यांना काहीतरी दान द्यावे, काही दिल्याशिवाय त्यांना घराबाहेर पाठवू नये. असे मानले जाते की कधीकधी एखादा सिद्ध साधू जर तुमच्या घरात आला आणि तुम्ही त्याचा अपमान केला तर त्याचे शाप तुमच्यावर लागू शकतो आणि घरात गरिबीही येऊ शकते. सादरीपेक्षा जास्त पाय पसरवणे. जुन्या काळात लोक म्हणायचे, चादर पाहून पाय पसरावेत, म्हणजे पाय तितकेच पसरावा जितकी लांब चादर आहे, म्हणजेच खर्चही तितकाच करा जितकी तुमची कमाई आहे. जर तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केला तर ते तुम्हाला हळूहळू गरिबीकडे घेऊन जाईल. यामुळे व्यक्तीवर कर्जाचा भार वाढू लागतो आणि यामुळे खर्च तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादितच ठेवा, जेणेकरून आर्थिक तंगी आणि समस्यापासून बचाव होईल. पालकांचा अपमान करणे. एक चांगला माणूस कधीही आपल्या पालकांचा अपमान करत नाही. जर तुम्ही तुमच्या पालकांचा अपमान करत असाल तर यामुळेही तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शक्य तितके तुमच्या पालकांचा तुम्ही आदरच करा. ही माहिती व्यक्तीच्या हिताचा विचार करून देण्यात आलेली आहे. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर नक्कीच या गोष्टींचा तुमच्या जीवनात अवलंब करा आणि जीवनात सुख समृद्धी आणा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.